अभिनय क्षेत्रामध्ये गेले अनेक वर्ष तुम्ही कार्यरत आहात, म्हणजे टेलिव्हिजनच्या माध्यमातून मराठी असेल किंवा हिंदी असेल, आम्ही तुम्हाला पाहिलेलं आहे. पण अभिनय क्षेत्रामध्ये कुठे ना कुठेतरी त्या पुरस्कारापासून तुम्ही चार हात दूर होतात असं मी म्हणेन.
हो.
पण आता DIYच्या माध्यमातून मी सांगेन की आज तुम्हाला त्याने सन्मानित केलं जाते, ती एक वेगळी ओळख तुमची निर्माण झाली आहे. कसं वाटतं एकदा या सगळ्या चित्राकडे बघताना?
मला खूप असं एक खूप मोठी खंत आहे ही, की अरे मला मी इतकी 14-15 वर्ष मी ॲक्टिंग करत होते, पण मला कधीच एक पण अवॉर्ड नाही मिळाला <laughs> किंवा माझ्या टाईपचे रोल्स पण मला जसे हवे होते ते पण नाही मिळाले. तर खूप मला असं एक हे होतं की अरे असं का, म्हणजे मी बरी होते, म्हणजे एवढी पण काही वाईट ॲक्ट्रेस नव्हते.
हां.
पण आता बरं वाटतंय की चला आता ह्या फील्डमध्ये मला रेकग्नाईज करतायत आणि मला खूप छान हे वाटतं की ना आता पहिले कसं व्हायचं की आपको कहीं तो देखा है, आप उस TV show में वो कॅरेक्टर करते थे क्या?
हां.
तर मला असं वाटायचं अरे असं का म्हणतायत लोकं, इतकं अजूनही डाऊटफुल काय आहेत? पण आता मला लोकं नावानी ओळखतात की ओ श्वेता महाडिक जा रही है, diy chachi जा रही है.
येस.
तर मला त्याचा खूप गर्व आहे.
खरी गोष्ट आहे. म्हणजे ह्यांनी एक वेगळी जी ओळख मिळवून दिली आहे तुम्हाला, ती कदाचित उशिरा मिळाली पण खूप आज छान झालंय असं मी म्हणेन.
<laughs> हो. Yes, yes, ॲब्सोल्युटली.
आणि हे सगळं यश किंवा आज जे जे तुम्ही बनवताय, फॅमिलीचा तुमचा कसा सपोर्ट आहे, तुमचे पती असतील, तुमचा मुलगा असेल आणि इतर जसं मी म्हटलं तसं तुमच्या घरातून सुद्धा ते एक कलात्मक बॅकग्राऊंड आहे, कसं वाटतंय?
Full support, full support.
हो.
म्हणजे असं कधीच I don't think आजपर्यंत असं कधी झालं असेल की अरे तू काय करतेयस, तू ऑडिशन दे, तू ॲक्टिंग कर, तुझं ते होतं प्रोफेशन, असं कधीच नाही. तुला जे करायचं तू कर. सो हे माझ्या पेरेंट्सकडून पण असंच होतं आणि हजबंडकडून सगळी, म्हणजे everybody is quite cool.
Yes, yes.